नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya YouTube चॅनलवर. तर आज आहे पिठोरी अमावस्या. या पिठोरी अमावस्येच्या दिवशी नेमकं काय करावं, काय करू नये, लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते तोडगे करावे आणि काय वर्ज्य करावं यासाठी हा आपला संपूर्ण व्हिडिओ आहे. या अमावस्येबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे, त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. अमावस्येला प्रारंभ शुक्रवारी 11:56 सुरू होणार आहे आणि अमावस्येची समाप्ती शनिवारी 11:37 राहणार आहे. हे अमावस्येचं प्रमाण स्कंद पुराणानुसार सांगितलं गेलेलं आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या मृत पितरांसाठी तर्पण करणे, पिंडदान करणे, अन्नदान करणे हे पुण्यकारक मानले जाते. अमावस्येच्या दिवशी झाडाचे फुले, पाने, फळे तोडू नये, यापासून आपल्याला पाप लागते. आणि अमावस्येच्या दिवशी परान्न व्यर्थ करावे, कोणाच्या घरचे अन्न खाऊ नये, कारण आपण केलेल्या एका महिन्याचे पुण्य ते व्यक्तीला लागते असे म्हणतात. अमावस्येच्या दिवशी आपल्या घराचा उंबरठा जो असतो तो हळदीमध्ये गोमूत्र कालवून तो सारून घ्यावा, म्हणजे गोमूत्र आणि हळद लावून तो पुसून घ्यावा. आणि आपल्या घरातली जी फरशी असते ती अमावस्येच्या दिवशी हळद, मीठ, गोमूत्र, लिंबू टाकून पुसून घेत असतात. अमावस्येच्या दिवशी आपले घर, आपली वाहने स्वच्छ करावी आणि या दिवशी आपल्या घरावरून 7 वेळा नारळाचा उतारा करून ते नारळ फेकून द्यावे. अमावस्येच्या दिवशी आपण शरीराला पंचगव्य लावून स्नान करावे. पंचगव्य हे आपल्या केंद्रात, शेजारील केंद्रामध्ये मिळून जातं. ते लावून महामृत्युंजय मंत्र म्हणून आणि गायत्री मंत्र म्हणून आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि नंतर आपल्याला जमल्यास नदी तीरावर जाऊन अमावस्येच्या दिवशी आंघोळ करणे चांगले असते असे म्हणतात. आपल्या घराला वाईट बाधेपासून वाचवण्यासाठी आपल्याला एक सेवा करायची आहे. ती कशी? आपल्या उजव्या हातामध्ये पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत आणि आपल्याला त्यावर 11 वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र आणि 11 वेळा वेदोक्त वल्गला स्तोत्र हे घेऊन आपल्याला त्या मोहऱ्या पूर्ण घरामध्ये आणि घराच्या बाहेर टाकायच्या आहेत. याने आपल्या घराचं वाईट बाधेपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी आपल्या शेजारील ग्रामदेवता, सेंद्रिय देवतांना जाऊन हार, फुले, नारळ, खडी साखरेचा प्रसाद नेऊन त्यांची मानमानता करावी लागत असते. असे अमावस्येच्या दिवशी करतात. आपल्या घरात कोणी आजारी व्यक्ती असेल तर अमावस्येच्या दिवशी त्या व्यक्तीला आपण एक नारळ घ्यायचा आहे. नारळावर कोरड्या शेंदुराने त्रिशूल काढायचा आहे आणि त्या माणसाच्या शरीरावरून उतारा करायचा आहे. असे अमावस्येच्या दिवशी केल्याने त्या व्यक्तीच्या शरीराची व्याधी जाते असे म्हणतात. अमावस्येच्या दिवशी आपल्या गाडीची संरक्षणासाठी, आपल्या घरी भरपूर गाड्या असतात, त्यांच्या संरक्षणासाठी आपल्याला पांढऱ्या मोहऱ्या हातात घ्यायच्या आहेत आणि त्यावर वल्गला सूक्त 11 वेळा म्हणायचं आहे आणि त्या पिवळ्या कापडात बांधून पिवळ्या पिशवीत बांधून पिवळ्या धाग्याने शिवून इंजिनच्या आत लावून द्यायचं आहे, ताराने अडकून द्यायचं आहे. याने आपल्या गाडीचं संरक्षण होते. आणि आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या वाहनांना केसारी बांधायची आहे. या अमावस्येच्या दिवशी आपल्या घराला, ऑफिसला, दुकानांना, गाड्यांना असोला नारळ, कोहळा, चिंच असं बांधत असतात. तर ते कसे बांधावे, त्यावर कोणती सेवा करावी आणि कशा प्रकारे आपण ते बांधावे याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. आपल्याला
बोल.
त्या असोला नारळावर, कोहळ्यावर आणि गोरक्ष चिंचेवर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ मंत्र घ्यायचा आहे. आपल्याला दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक स्तोत्र 11 वेळा आणि वल्गला स्तोत्र हे 11 वेळा घ्यायचं आहे. गोरक्ष चिंच, आसोला नारळ किंवा आपला कोहळा हे यातलं 3 पैकी एक काहीही आपल्याला एका लाल कपड्यात बांधायचं आहे. संरक्षण पुडीसहित आपल्याला लाल कपड्यात बांधायचं आणि ते आपल्याला बांधून आपल्या घरासमोर टांगायचं आहे. आणि तुम्ही अगोदर जर बांधलेलं असेल, अगोदरच्या अमावस्येला बांधलेलं असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा, हे असोला नारळ, कोहळा आणि ती गोरक्ष चिंच असते ती काढल्याच्या नंतर आपल्याला ती जुनं कचरा कुंडीत टाकून द्यायचं आहे. आणि एखाद्या होते आपण आसोला नारळ आणि ते आपल्या घराच्या समोर बांधलं तर एखाद्या वेळेस ते खराब व्हायला लागतं, ते पाणी त्यातून पाणी टपकते, तर ते तसंच ठेवायचं नाही, ते सोडून घ्यायचं आणि या कचरा कुंडीत टाकून द्यायचं. कधीही सोडू शकता तुम्ही, जर खराब झालं तर ते कधीही काढून टाकू शकता आणि कचरा कुंडीत टाकून द्यायचं. आणि आपल्याला जर परत ते बांधायचं असलं तर येणाऱ्या समोरच्या शनिवारी आपल्याला ती सेवा करून ते आपल्या बरोबर दारासमोर परत बांधून द्यायचं आहे. अशा प्रकारे ही कोहळ्याची सेवा आपल्याला करायची आहे. हे असोला नारळ, गोरक्षी चिंच आणि कोहळ्याचा उपाय हा सूर्यास्तानंतरच करावा, सूर्यास्ताच्या अगोदर करू नये. आणि आपल्या घरात सुख, शांती, समाधान राहण्यासाठी आणखी एक उपाय आहे. अमावस्या आणि पौर्णिमेलाच हा उपाय करावा लागतो. आपलं एक नारळ घ्यायचं, नारळ सोलून घ्यायचं आणि त्याची शेंडी देवाकडे करायची. आणि देवाकडे शेंडी केल्याच्या नंतर देवासमोर बसून आपल्याला त्यावर एकामागे एक अशा 7 कापुराच्या वड्या जाळायच्या आहेत. तर त्या कापुराच्या वड्या जळणं सुरू असताना आपल्याला त्यावर श्री स्वामी समर्थ मंत्र आणि गायत्री मंत्र याचा जाप करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला अमावस्या आणि पौर्णिमेला करायचा आहे. अमावस्येला नारळ ठेवायचा आहे पौर्णिमेपर्यंत आणि पौर्णिमेला ते नारळ डबल बदलायचं आहे. आणि जे जुनं नारळ आहे त्याचा प्रसाद म्हणून ते फोडून त्याचा प्रसाद म्हणून घरात सर्वांनी खायचा आहे. आणि दररोज आपण देवपूजा करतो, नित्यसेवा करतो, त्या अगोदर आपल्या नित्यसेवेतले पितृसूक्त आपण जर घेतले तर आपले पितृदोष कमी होतात, आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतात. धन्यवाद. अशा प्रकारे होता आपला आजचा अमावस्येच्या उपायांचा, अमावस्येच्या माहितीबद्दलचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.